श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, महिलांच्या जीवनातली अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू. आज आपण कुंकाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर चला तर मग जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला हे माहीत आहे का, महिलांनी असे कुंकू कपाळावर कधीच लावू नये, नवऱ्याला धोका होतो. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये अशा काही विधी असतात ज्या विधींना अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यापैकी एक विधी म्हणजे कपाळावर कुंकू लावणे होय. विवाह झाल्यानंतर पत्नी आपल्या नवऱ्याच्या नावाने आपल्या कपाळावर कुंकू लावत असते. तर आज आपण कुंकू कशा पद्धतीने लावायचे आहे, कुंकू लावण्याची योग्य पद्धत कोणती हे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर चुकीच्या पद्धतीने कुंकू लावण्याचे कोणते परिणाम होऊ शकतात, तसेच कुंकू लावण्याचे नेमके कोणते फायदे आहेत ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. सुवासिनी स्त्रिया ह्या आपल्या कपाळावर कुंकू लावत असतात. चला तर मग जाणून घेऊयात. कपाळावर कुंकू लावताना कधीही चार चौघांमध्ये लावू नये. त्याचबरोबर कपाळी कुंकू लावताना नेहमी आपल्या बेडरूम मध्ये जाऊन एकांतात आपल्या कपाळाला कुंकू लावावे. आपल्या कुंकवाचा डब्बा सुद्धा वेगळा असायला हवा. इतरांसोबत आपला कुंकवाचा डब्बा मिक्स करू नये. आपण सहजच आपले मेकअपचे सामान इतरांबरोबर शेअर करत असतो, परंतु आपल्या कुंकवाची डब्बी इतरांबरोबर चुकूनही शेअर केली नाही पाहिजे. आपल्या कपाळी कुंकू लावण्याचे वेगळे प्रकार सुद्धा बाजारामध्ये सहज उपलब्ध होत आहेत. त्याचबरोबर कोरडे कुंकू, सिंदूर त्यांचे वेगवेगळे प्रकार बाजारात उपलब्ध आहेत. तुम्हाला हे माहीत आहे का की कपाळाला कोरडे कुंकू लावले म्हणजे अत्यंत शुभ असते. जेव्हा आपण आपल्या कपाळावर कोरडे कुंकू लावत असतो तेव्हा जर कुंकू तुमच्या नाकावर पडत असेल तर हे लक्षण अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या पतीचे तुमच्यावर खूपच प्रेम आहे. कुंकवाची डब्बी ठेवताना शक्यतो लहान मुलांचे हात पोचणार नाहीत. अशा पद्धतीने जीवनामध्ये कुंकवाला अतिशय महत्त्व प्राप्त झाले आहे. लग्ना अगोदर मुली टिकल्या लावतात, लिपस्टिक लावते, परंतु आपल्या कंपाळी पेरून कुंकू लावत नाही. म्हणूनच लग्न झाल्यानंतर आपल्या पतीच्या हाताने कंपाळावर कुंकू लावले जाते आणि भांगेत सुद्धा भरले जाते. आणि ह्याच वेळेपासून कुमारिकेचा सुवासनी पर्यंतचा प्रवास सुरू होतो. कंपाळी कुंकू लावताना ते चांगल्या क्वालिटीचे लावायला हवे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचे रिएक्शन होणार नाही. कपाळी कुंकू लावल्याने स्त्रियांचे सौंदर्य हे अधिकच खुलून वाढते. त्याचबरोबर त्यांच्या वैवाहिक जीवनात अनेक फायदे होतात. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने कुंकू हे लावायलाच हवे. कपाळावर कुंकू लावल्याने घरातील वडीलधारे मंडळी सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देतात. प्रत्येक सुवासिनीने सकाळी आंघोळ केल्यानंतर भांगेत कुंकू भरावे. आंघोळ करण्या अगोदर कधीही भांगामध्ये कुंकू भरू नये. तुम्ही दिवसभरातून कितीही वेळा कंपाळी कुंकू लावू शकता, परंतु दिवसातून निदान 2 वेळा तरी आपल्या कंपाळी कुंकू लावले गेले पाहिजे. जी स्त्री एका बाजूला आडवा भांग पाडते अशा स्त्रीचा पती सुद्धा तिच्यापासून लांब होऊ लागतो, दूर होऊ लागतो. ज्या स्त्रिया मधातून भांग पाडतात त्या स्त्रियांचा पती त्यांच्यावर अत्यंत प्रेम करतो. पण त्याचबरोबर अशा काही स्त्रिया आहेत ज्या भांगामध्ये कुंकू भरल्यावर ते केसांनी झाकून ठेवतात. अशा स्त्रीचा पती सुद्धा समाजामध्ये सगळ्यांपासून अलिप्त राहतो. म्हणून भांगात कुंकू लावताना नाकाच्या सरळ वर सरळ भांगामध्ये लावावे. त्यामुळे त्या स्त्रीचा पती नेहमी आनंदी व भाग्यशाली राहतो. आशा करते की हा महत्त्वपूर्ण माहितीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. यावर तुमचे काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर भेटूया पुन्हा एका अशा नवीन माहिती बरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.